जय भीम, जय शिवराय, जय टायगर. आज या ठिकाणी पुणे स्टेशन, पुणे शहर या ठिकाणी टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे माननीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव सर, या ना, या एक दोन मिनिटे. आज या ठिकाणी पोलीस मित्र संघटनेचे प्रमुख महेशभाऊ फडतरे, त्याचप्रमाणे बाकी आमचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष अभिजित पवार, त्याच पद्धतीने पोलीस मित्र न्यूज चॅनलचे आपले अक्षय भाऊ आणि सर्व उपस्थित सदस्य आणि पदाधिकारी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले आहे आणि प्रशासन आणि कायद्याचं सुव्यवस्थेचं पालन करून या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलो आहे. त्याच पद्धतीने आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून आम्ही पुढे भीमा कोरेगाव या ठिकाणी जाऊन एक शांततेचा संदेश टायगर ग्रुपच्या मार्फत त्या ठिकाणी देणार आहे. आणि टायगर ग्रुप पोलीस मित्र संघटनेमार्फत आज आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला अल्पोहार, पाणी वाटली वाटप, स्वच्छतेचा संदेश, वृक्षारोपण, पर्यावरणाचा संदेश आणि शांततेचा आणि या भारतातल्या एकीचा आणि एकीमध्ये असलेल्या विविधतेचा आणि विविधतेत असलेल्या या एकीचा संदेश आम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून आज समाजाला देणार आहेत. त्याच पद्धतीने आम्हाला इथं चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने सहकार्य केलेलं आहे. तर माझी एक विनंती आहे, या ठिकाणी आपले लोकरे साहेब आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन आम्ही जे वाटप करतोय त्याचा फक्त एक स्वीकार करावा.